Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये मालवण जिल्हा सिंधुदुर्ग येथे मोठ्या उत्साहात नौदल दिन साजरा करण्यात आला होता. तेव्हा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. मात्र हा पुतळा सोमवारी दुपारी 1:30च्या सुमारास कोसळला. त्यामुळे सरकारच्या कारभारावर जोरदार टीका होऊ लागली आहे. रोहित पवार यांनी देखील महायुतीच्या नेत्यांवर टीका केली आहे.
शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेला आहे. मागच्या वर्षी पंतप्रधान मोदींनी त्याचं उद्घाटन लोकार्पण केलं होतं.
या महाराष्ट्रामध्ये 40 ते 50 हजार कोटीचा भ्रष्टाचार झालेला मी स्वतः तिथं उघड केलेला आहे. ॲम्ब्युलन्स घोटाळा घ्या, MSRDC घ्या, MSIDC घ्या, त्याच्याचबरोबर इतरही समाज कल्याण घ्या, मग आपल्या आदिवासी विभाग घ्या, याच्यामध्ये 40 ते 50 हजार कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. आता ह्यांची लायकी बघा या महायुतीच्या नेत्यांची, की ह्यांनी पैसा कुठं खाल्ला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक बनवलं, त्यांचा जो पुतळा बनवला, त्यांच्यासमोर आपण सगळेजण नतमस्तक होतो, अख्खा देश त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. अशा एका महान व्यक्तीच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी मलिदा खाल्लेला आहे. म्हणजे या लेवलला हे गेलेले आहेत महायुतीचे लोक. म्हणजे यांना कुठं काय करायचं हे सुद्धा कळत नाही, मलिदा कुठं खायचा हे तिथं कळत नाही. एका वर्षात नाही एका वर्षाच्या आतच जर अशा पद्धतीने त्या पुतळ्याचा अवमान होत असेल तर मग या महायुतीच्या नेत्यांचं करायचं काय? तर मग याच्यामध्ये खोलात गेलंच पाहिजे. आणि मग या लायकीचे हे लोक असतील तर येणाऱ्या विधानसभेला अशा लायकीला लोक बाजूला ठेवून त्यांच्या विचाराचं सरकार या महाराष्ट्रामध्ये लोक आणतील असा विश्वास.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.